एफ एम एकशे एक अंश चार मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचं हे नाशिक केंद्र आहे.
विज्ञान ज्योत हाती फिरवू दिशा दिशात, समृद्धी शांतीसाठी विज्ञान जीवनात. जय जवान जय किसान जय विज्ञान, जय जवान जय किसान जय विज्ञान.
नमस्कार श्रोते हो, मी Sunil Khandbahale विज्ञान कट्टा या सदरात आपले स्वागत करतो. आज आपण चर्चा करूयात स्मार्ट सिटी आणि स्मार्ट पार्किंग याविषयी. सध्या स्मार्ट सिटीबाबत सर्वत्र चर्चा होताना दिसते, पण नेमकं स्मार्ट सिटी म्हणजे काय? तर स्थानिक नागरिकांच्या जीवनमानाचा दर्जा उंचावण्याच्या उद्देशानं आधुनिक माहिती तंत्रज्ञान आणि इंटरनेट आधारित सोयीसुविधांचा योग्य अंतर्भाव असलेले शहर म्हणजे स्मार्ट सिटी. सिटी अभियान अंतर्गत स्मार्ट शहरं करण्याच्या दृष्टीनं व्यापक विकास, भौतिक, सामाजिक आणि आर्थिक आधारभूत संरचना अशी मार्गदर्शक चतुर्सूत्री मांडण्यात आलेली आहे, ज्याच्या आधारे असलेली शहरं स्मार्ट केली जाऊ शकतात. तसेच शहरालगत पूर्णतः नवीन नियोजनबद्ध स्मार्ट परिसर देखील वसवला जाऊ शकतो की ज्यामध्ये सर्व काळ मुबलक पाणीपुरवठा, वीज पुरवठा, आरोग्यविषयक व्यवस्था, घनकचरा व्यवस्थापन, कार्यक्षम दळणवळण, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, सामान्य व्यक्तींना आर्थिकदृष्ट्या परवडतील अशी घरं, इंटरनेट कनेक्टिव्हिटी, संगणकीकृत ई प्रशासन, सर्वंकष शिक्षण, स्वच्छता आणि सुरक्षा इत्यादी नागरी सोयी सुविधांचा समावेश अपेक्षित आहे. वाढते शहरीकरण हे एक जागतिक आव्हान असून माणसे, प्राणी, कचरा, इमारती आणि वाहनांच्या भाऊगर्दीमुळे आणि अपुऱ्या संसाधनांमुळे शहरं विद्रूप तर सुविधा अधिक क्लेशदायक ठरत आहेत. यात आपल्या सर्वांना हमखास भेडसावणारी समस्या म्हणजे कार पार्किंगची आणि त्यावर उत्तर म्हणजे स्मार्ट पार्किंग, अर्थातच अद्ययावत वाहनतळ व्यवस्था. इथं स्मार्ट पार्किंग संबंधित एक किस्सा आठवला म्हणून सांगतो. अमेरिकेत असताना तेथील एका मित्राला भारतीय पदार्थांची चव द्यावी म्हणून मी माझ्या मोबाईलवर Indian restaurants around the Boston Common असं गुगल सर्च केलं आणि दोन तीन पर्याय त्याला सुचवले. लागलीच त्यानं स्वतःच्या फोनवर स्मार्ट पार्किंग ॲप उघडलं आणि नेमका कुठे स्पॉट उपलब्ध आहे याची खात्री करूनच कार सुरू केली. पुढच्या एक तासासाठी पार्किंगच उपलब्ध नसल्याने नजीकचे दोन पर्याय सोडून थोडं लांबवर जाणं आम्हाला अधिक सोयीचं ठरलं. अशा पद्धतीने परदेशात खोलवर तळघरात तसेच उंच बहुमजली इमारतींमध्ये कार्यक्षम आणि अतिशय कमी जागेत खुबीने तयार केलेल्या वाहनतळ व्यवस्था बघताना कमालीचं कौतुक वाटतं. त्यामुळे वेळेची बचत तर होतेच, कमी प्रदूषण आणि सोबत वाहतुकीदरम्यान होणारा मानसिक त्रास देखील कमी होतो. स्मार्ट पार्किंग पद्धत जगभर योग्य पद्धतीने लागू केल्यास दोन हजार तीस पर्यंत दोन लाख वीस हजार गॅलन इंधनाची बचत होऊ शकते. पार्किंग व्यवस्थेतून उपलब्ध डेटाचा अभ्यास करून वाहतूक यंत्रणेमधील ताणतणाव कमी करता येईल, जसं शाळा, कार्यालय सुटण्याच्या वेळा निश्चित करणं आणि रहदारीचा कल लक्षात घेऊन उत्पन्नाच्या नवीन संधी निर्माण केल्या जाऊ शकतात.